मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही अपात्र असून सुद्धा लाभ घेतला असेल तर होणार आता कारवाई. ग्रामविकास विभागाचे परिपत्रक आले असून ते आपण थोडक्यात समजून घेऊया की कोणत्या बहिणी अपात्र होणार आणि कोणावर कारवाई होणार आहे.
महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन, दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व सर्व. विषय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत. संदर्भ काय आहे? महिला व बाल विकास विभागाचे पत्र किती तारखेचे आहे? दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीसचे. महोदय, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी? सोबत जोडलेल्या संदर्भाकित पत्राचे कृपया अवलोकन व्हावे. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतला असलेल्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी महिला व बाल विकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठविली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत. सदर पत्रासोबत महिला व बाल विकास विभागाने पाठविलेल्या यादीमध्ये एकूण अकराशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट आहेत. सदरचे अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहेत. जिल्हा परिषदा स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयांकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमाअंतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बाल विकास विभागास उपलब्ध करून द्यावी व त्याची प्रत ग्राम विकास विभागास उपलब्ध करून द्यावी. म्हणजे ज्या महिला शासकीय सेवेत आहे, सरकारी नोकरीत आहे आणि त्यांनी लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी हे पत्र आहे.